नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छान अशा vlog मध्ये. त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा. तर आता दुपारची वेळ आहे आणि दुपारी म्हणजे बारा वाजत आलेले आहेत. बारा वाजता आपल्या vlogची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे संडे आणि मुलं घरीच आहेत, दीदी पण घरीच आहेत. हे मात्र गेलेले आहेत कारण यांची सुट्टी असते मंगळवारच्या दिवशी, संडेच्या दिवशी नसते. कारण संडेच्या दिवशी सुट्टी असते ना तर काही कामं होत नाहीत, बँकची कामं बँकिंगची असतात किंवा काही शेअर मार्केट काहीही बघतं तर ते रविवारी शनिवार रविवार बंद राहतं, म्हणून त्यांनी संडेला सुट्टी नाही घेतली. संडेच्या ऐवजी चेंज करून घेतला वीक ऑफ त्यांनी मंगळवारी ठेवलेला आहे आणि मंगळवारी त्यांची सुट्टी असते. तर मला ते बरं पडतं उलटं, कारण मला सगळ्यांना वेळ देता येतो. संडेच्या दिवशी काय होतं, खूप सगळ्यांची सुट्टी असली का अख्खा दिवस कामात जातो, कोणालाच धड नीटनेटका वेळ देता येत नाही. मुलं तर राहत असतातच दुपारनंतर माझ्यासोबत, पण त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवता येत नाही किंवा आमची जी बाहेरची कामं असतात ती ॲक्च्युली होतच नाहीत, कामातच आमचा पूर्ण दिवस जातो. त्याच्यामुळं मग ते यांच्यासोबत या यांचंही सगळं होतं रविवारच्या दिवशी आणि त्यांचंही त्यांचीही कामं होतात मंगळवारच्या दिवशी, म्हणून असा ऑफ ठेवलेला आहे मंगळवारच्या दिवशी. तर चला मग vlog कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कोणताही माझा व्हिडिओ थोडासा हेल्पफुल वाटल्यास शेअर करायला विसरत जाऊ नका, कारण शक्यतो लोकांना उपयोगी पडतील, काहीतरी शिकायला भेटेल अशा हेतूने व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न नेहमीच करत राहत असते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, त्याच्यामुळे अजून छान छान नवीन नवीन व्हिडिओ बनवायला हुरूप येतं आणि छान वाटतं. तर आता दुपारच्या जेवणात सकाळी सकाळी आम्ही चहा आणि चपाती आमचा ऑल टाईम फेवरेट नाश्ता खाऊन झालेला आहे आणि आता दुपार झालेली, भूक लागली पोटाला, आता कावळे ओरडायला लागलेले, त्याच्यामुळे आता काहीतरी केल्याशिवाय मार्ग नाही आहे. आणि आता मी बनवते पुलाव, साधा सोपा, जेवढ्या काही थोड्याफार भाज्या आहेत तेवढं टाकून पुलाव बनवायचा विचार केलेला आहे, कारण मुलांना संडे असतो, सुट्टी असते, तर मग काहीतरी त्यांना पण वेगळं असं स्पेशल खायची इच्छा असते बिचाऱ्यांना. तर म्हणून मग म्हटलं चला शॉर्टकटमध्ये आणि छान स्पेशल असा पुलाव बनवावा. तर खाणार तू पुलाव तू पिल्लू? चला मग आता एक्झाम पण जवळ येते, ह्यांच्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे आणि इकडे पण अपडेट राहणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ. तर मी रात्री ही मकाची कणसं बॉईल केली होती, अमेरिकन मका आहे आणि पोरांनी बघा अर्धा अर्ध खाऊन ठेवलेले असं अर्धा अर्ध. तर मग मी विचार करते आता हे मकाचे दाणे काढून मी पुलावमध्ये टाकते, चालतं पुलावमध्ये सगळंच, गाजर आहे, शिमला मिरची आहे, कोबी आहे, मकाचे दाणे, पुलाव मसाला असं टाकून छानपैकी पुलाव बनवूया. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित बारीक कापून घेतलेल्या आहेत. गाजर आहे, मकाचे दाणे आहेत आणि शिमला मिरची आहे आणि हां एवढंच आहे, चार भाज्या म्हणजे जेवढं होतं तेवढंच घेतले मी. तर व्यवस्थित बारीक कट करून घेतलेले आणि पुलावचा मसालासुद्धा आणलेला आहे, म्हणजे थोडंसं जरा चवमध्ये फरक पडेल. तर मी तांदूळ काय अगोदर बॉईल वगैरे करून घेतलेले नाहीत आणि तांदूळ बासमतीचे पण नाही आहेत, कोलमचे आहेत, बासमतीचे संपलेले आहेत म्हणून कोलमचेच घेते मी. आणि आपली जशी होईल तशी जे अवेलेबल आहे त्या सगळ्या सामानात भाजीपालामध्ये आपण पुलाव बनवते. असं काही तुम्ही नंतर तुम्हाला वाटेल की असला कसला पुलाव बनवला आहे, जे आहे त्यात ॲडजस्ट करावं माणसाने म्हणून बनवते. तर आता सगळ्यात आधी हे ड्रिंक पिऊन घेते. आर्गीचं हे ड्रिंक आहे. म्हणजे आता काय होतं ना, मल्टीविटामिन्स आहे हे, मिनरल्स विटामिन्स वगैरे, आणि लो रिस्क आहे, म्हणजे रिस्क नाही आहे याच्यामध्ये, कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत आणि केमिकल वगैरे म्हणजे तसं काही नाही आहे, टेन्शन, हेल्दी आहे. तर यातला एक पाऊच फुटलेला आहे बघा, हा माझ्याकडून मीच फोडत होते आता. तर असे पाऊच येथे छोटे छोटे, एका ग्लासमध्ये एक पाऊच टाकायचा, पाण्यात चांगलं मिक्स करायचा आणि मग ते पिऊन घ्यायचं. ते याने आपल्याला, आपण खातो पितो, आता ह्या सगळ्या भाजीपाला आहे हा आपल्या पोटात जातो, आपला आपण याला हेल्दीच म्हणतो, हे हेल्दी आहे, पण काय होतं ना, याला एवढे औषधं, रासायनिक औषधं फवारले जातात. तर आता काय करतात, खत जमिनीतच घालतात. आपण म्हणतो वरून फवारल्यानेच नाही, पण मातीतच खत मिसळलेलं असतं, तर ती माती हेल्दी कशी असू शकते? मुळातून जे पाणी खेचून घेतं आणि ते खतावालं पाणी सगळं ह्याच्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये काही कुठली हेल्दी गोष्ट आपल्याला भेटेल असं नाही, म्हणजे आता भेटतच नाही, आता काहीच नॅचरल भेटत नाही. त्याच्यामुळे आपल्याला असे सप्लिमेंट घ्यावे लागतात. आणि याचे खूप चांगले चांगले रिव्ह्यू मी ऐकलेले आहेत, म्हणजे सांधेदुखी कमी होते, केसगळती कमी झालेली आहे आणि जे काही म्हणजे एनर्जी एकदम एनर्जेटिक वाटतं, असं थकवासारखा थकवा वाटत नाही, कुठले काम करायची इच्छा, म्हणजे असं कसं होतं ना, काहीच करावं असं वाटत नाही, खाल्लं पिल्लं की झोपून राहावं, बसून राहावं असं वाटतं, उत्साह कमी राहतो. तर त्याच्यासाठी हे खूप इफेक्टिव्ह आहे. मी आता चार पाच दिवस झाला, आठ एक दिवस झालं मी रोज घेते एक पाऊच, मला छान वाटते, छान फील होते एकदम. आणि अजून आठ एक दिवसानंतर मी तुम्हाला पुढच्या vlog सांगेल याचा रिझल्ट अजून मला काय वाटते ते. तर मस्त आहे हे. तर ही अशी पावडर आहे, आपल्या ग्लासमध्ये घ्यायची ओतून, व्हाईट कलरची दिसते पण पाणी टाकलं की ते ऑरेंज कलरचं होऊन जातं. तर पाणी टाकलं टाकलं हे निळ्या कलरचं झालं, त्याच्यानंतर आता असं जांभळा कलर झालाय, जांभळाचा जसा कलर असतो ना तसा. आणि टेस्ट पण छान आहे, तसं काही नाही आहे. तो जो ॲलोवेराचा ज्यूस होता ना त्याला चव नाही आहे तेवढी, पण तो हेल्दी आहे खूप. तर चला आता डायरेक्टच पुलाव बनवते, म्हणजे की जसं आपण खिचडी बनवतो मुगाच्या डाळाची किंवा मसाले भात बनवतो त्या टाईपमध्येच बनवते. ते डा अगोदर तांदूळ बॉईल करून घेऊन नंतर त्याला त्या भाज्या वगैरे थोड्याशा फ्राय करून टाकणं, ते सगळं कुटाणा नाही करत बसत, कारण मग शिवांशचं आहे ना त्याला असे चांगले शिजलेले भात आणि खिचडी आवडते, म्हणजे सुट्टा आणि मोकळं फडफडीत असं नाही खात तो. आणि भाजीपालासुद्धा असा जर डायरेक्ट कुकरमध्ये केला ना तर चांगला शिजला जातो आणि मग मुलं खातात, नाहीतर मग थोडी अर्धी कच्ची भाजी आपल्याला आवडते आणि आपल्याला कसं थोडंसं समजतं, तर त्यांना तसं नाही, अर्ध्या कच्च्या राहिलेल्या भाज्या डायरेक्ट काढून निवडून निवडून बाजूला काढून ठेवतात. त्याच्यापेक्षा म्हटलं हे खाणार नाही, नाटक करणार, त्याच्यापेक्षा डायरेक्ट शिट्ट्या करून घ्याव्यात कुकरमध्ये आणि लवकर पण होऊन जाईल, मुलं पण खातील, म्हणून मग डायरेक्टच कुकरमध्ये बनवून घेतला मी.
पुलाव, त्याच्यामुळं मग मुलं खातील, दुसरं काही नाही. बॉईल केलेल्या मकाचे दाणे तरीसुद्धा त्याला टाकून घेते, फ्राय करून शिजवूनच घेते. आणि हे गाजर आहे ना ऑरेंज कलर कलरचे, कारण ते देशी गाजर जे असतं ना लाल कलरचं ते फक्त आपल्याला थंडीतच भेटतं आणि हे जे आहे ते बारा महिने भेटतं. आता या सीझनमध्ये ते भेटत नाही म्हणून मग मी हेच घेऊन आले. म्हटलं चला असू द्या, कधी कधी टिफिनलासुद्धा वेगळं काही बनवावं लागतं, तर तेव्हा शिमला मिरची, गाजर, कोबी वगैरे असं सगळं लागतं, चायनीज किंवा पास्ता वगैरे बनवला तर म्हणून.
तर इथं पाणी आलेलं आहे, मेन लाईनचा पाईप इथं दिलेला आहे आणि इथं इथून असा पाईप लावला ना ह्या टाकीत टाकते मी. तर हे आपलं वापरायचं पाणी आहे, म्हणजे स्टॉक करून ठेवते. ह्या टाकीत पाईप टाकला की भरून जाते. पाणी भरलेली आहे टाकी, थोडीशीच बाकी. आणि ही मनी म्यावना रोज येत असते. काय झालं? काय काय पाहिजे तुला? ये ये ये. भूक लागली? दूध पिती? काय खाते तू? ये ये ना ग, ये. दूध पिते तू? मनू दूध पिती? मनू ये ये ये.
ही मांजर आहे ना मागच्या दारातून रोज यायची, पण मला ना तिला दूधच देऊ वाटत नव्हतं, कारण मग त्यांना एकदा सवय लागली ना किचनमध्ये येऊन कुठं पण तोंड घालते ती, म्हणून मग मी तिला आधी दूधच देत नव्हते. पण आता ना ती एकदम बारीक तोंड करून माझ्याकडे बघत असते, म्हणून मग मी तिला दूध द्यायला लागले आणि तेव्हापासून खूपच जास्त चिटकायला लागली. रोज येते ती, मुलांना पण फार आवडते.